नमस्कार मंडळी, neha's maharashtra vlogs या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण कारल्याची सोपी रेसिपी बनवणार आहोत. ही माझी घरगुती पद्धत आहे. तर इथे मी कारलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. अर्धा पाव कारलं आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर कारलं उभं कापून घेतलं आहे. त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आणि अशा प्रकारे बारीक स्लाईस करून घ्यायचे आहेत. एक कांदा, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि फोडणीसाठी आता कढई गॅसवर तापायला ठेवली आहे. तेल टाकून त्यामध्ये जिरं, मोहरी आणि कांदा चांगला परतून घेणार आहोत. कांदा परतताना मी त्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून कांदा लवकर शिजतो. तर आता कांदा शिजलेला आहे. त्यानंतर या स्टेजला आपल्याला टोमॅटो परतून घ्यायचा आहे. 2 मिनटं टोमॅटो परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण 1.5 चमचा लाल तिखट आणि किंचित हळद ॲड करणार आहोत. आणि मग बारीक चिरलेलं जे कारलं आपण घेतलं होतं ते आपण याच्यात परतून घेणार आहोत. तर कारलं शिजायला जवळपास एक 20 मिनटं लागतात. तर थोडंसं पाणी मी इथे घातलं आहे कारलं शिजण्यासाठी आणि याच्यावर झाकून ठेवलेलं आहे. आता 10 मिनटं झाली आहे. 10 मिनटांनी आता कारलं मी परतून घेणार आहे. अर्धवटरित्या कारलं शिजलेलं आहे. जेव्हा कारलं शिजायला सुरुवात होते त्या क्षणी आपल्याला इथे गूळ ॲड करायचं आहे. स्टार्टिंगलाच गूळ टाकू नका, कारण स्टार्टिंगलाच गूळ टाकलं तर कारलं शिजणार नाही. आणि इथे चवीप्रमाणे आपल्याला मीठ ॲड करायचं आहे, कारण आपण मगाशीसुद्धा कांदा परतताना मीठ ॲड केलेलं आहे, म्हणून चवीप्रमाणेच मीठ ॲड करून घ्यायचं आणि एक 7 ते 8 मिनटं वाफवून घ्यायचं कारलं. आणि आता कारलं तयार झालेलं आहे. या स्टेजला गॅस बंद करून 2 चमचे दाण्याचा कूट इथे मी घातलेला आहे. आपली कारल्याची भाजी तयार झाली आहे टिफिनसाठी. ही साधी सोपी रेसिपी कशी वाटली ते नक्की.